कोण होता युद्धाचा खरा सूत्रधार? त्याने कधीही शस्त्र हातात घेतलं नाही, पण अख्खं युद्ध त्याच्या दूरदृष्टी आणि बुद्धीचं यश ठरलं. त्याच्या हातात होता केवळ पाण्याने भरलेला शंख, पण त्या शंखध्वनीने अधर्माच्या अंताची सुरुवात झाली. कोणी त्याला राजा म्हणालं तर कोणी ईश्वर, पण महाभारताच्या महान युद्धाचा खरा सूत्रधार कोण होता हे जाणून घ्यायचं असेल तर उत्तर एकच, श्रीकृष्ण. आज आपण उलगडणार आहोत श्रीकृष्णाची रणनीती, त्यांचे तत्वज्ञान आणि युद्धामागचा त्यांचा अदृश्य पण निर्णायक हस्तक्षेप. श्रीकृष्ण देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र, मथुरेच्या क्रूर कंसाचा भाचा, पण त्यांचं बालपण फुललं गोकुळात, यशोदेच्या मायेच्या कुशीत. लहानपणी तो होता लीला विलासी, प्रेमळ गोपाळ, पण तारुण्यात त्यांचे रूप बदललं. तो झाला राजकारणाचा कुशल निपुण, न्यायाचा रक्षक आणि धर्मसंस्थेचा ध्वजवाहक, द्वारकेचा संस्थापक, यदुवंशाचा अधिपती आणि महाभारताच्या युद्धात धर्म आणि अधर्म यांचं गूढ तत्वज्ञान देणारा मार्गदर्शक. महाभारताचं रण अजून पेटलेलं नव्हतं. श्रीकृष्णाने अंतिम प्रयत्न म्हणून निवडला शांतीचा मार्ग. तो पांडवांचा दूत म्हणून हस्तिनापुरात गेला, अत्यंत सौम्य, नम्र आणि न्यायपूर्ण भूमिका घेऊन. त्याने दुर्योधनासमोर ठेवली एक विनम्र मागणी, पांडवांना फक्त 5 गावे द्या, बाकी सगळं तुमचंच राहो. पण गर्वाने अंध झालेला दुर्योधन थेट म्हणाला, सुईच्या टोका एवढीही भूमी मी पांडवांना देणार नाही. त्या क्षणी श्रीकृष्ण समजतो, जेव्हा अहंकार संवाद समजत नाही तेव्हा धर्मासाठी युद्ध अपरिहार्य ठरतं. आणि तेव्हाच ठरलं, युद्ध आता टळणार नाही. कुरुक्षेत्रावर युद्धाचा गजर होत असतो, पण रणांगणात अर्जुनाचं मन अशांत झालेलं असतं. गांडीव खाली पडतं, हृदयात स्नेह, नाते आणि धर्माचं द्वंद्व चालू असतं. तेव्हा अर्जुनाचा सारथी असलेला श्रीकृष्ण तेव्हा केवळ सारथी राहत नाही, तो बनतो जीवनाचा गुरु. आणि तेव्हाच त्यांच्या ओठांवरून प्रकट होतं भगवद्गीतेचा अमृत तत्व.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फक्त कर्म कर, फलाची अपेक्षा धरू नकोस. त्या एका दिव्य संवादाने अर्जुनाचं मन पुन्हा स्थिर होतं आणि तो युद्धासाठी सज्ज होतो. श्रीकृष्णाने कधी शस्त्र उचललं नाही, पण त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये रणनीती, नीती आणि आत्मज्ञान दडलेलं होतं. रणभूमीवर कर्ण आपल्या अखेरच्या लढाईत उभा असतो, पण नियतीने पुन्हा एकदा डाव खेळलेला असतो. त्यांच्या रथाचं चाक मातीत अडकतं. कर्ण अर्जुनाला धर्माचं स्मरण करून देतो, या क्षणी मी निशस्त्र आहे, धर्माच्या नात्याने माझ्यावर वार करू नकोस. पण श्रीकृष्ण त्या क्षणी अर्जुनाला ठाम शब्दात सांगतात, हे केवळ शौर्याचं युद्ध नाही, हे धर्माच्या पुनर्स्थापनेचं युद्ध आहे आणि धर्मासाठी क्षमा नव्हे, निर्णायक कृती आवश्यक आहे. अर्जुन आपला बाण सोडतो. कर्ण रणभूमीत पराजित होतो. हे पराभव नव्हतं फक्त एका योद्ध्याचं, तर श्रीकृष्णाच्या दृढ, कठोरपण, धर्मनिष्ठ नियोजनाचं यश होतं. कारण त्या क्षणी श्रीकृष्णासाठी सर्वात मोठा धर्म होता अधर्माचा नाश आणि सत्याचा विजय. महाभारताचं युद्ध जिंकण्यामागे फक्त शौर्य नव्हतं, भीमाचं विक्रमी बळ, अर्जुनाचं अपराजित गांडीव आणि त्यामागचं अतूट नियोजन होतं श्रीकृष्णाचं. कोणता योद्धा केव्हा आणि कुठे पराभूत केला जाईल याचा संपूर्ण आराखडा श्रीकृष्णाने आधीच ठरवलेला होता. जयद्रथाचा वध सूर्यास्तापूर्वी घडवायचा होता, पण जेव्हा वेळ निघून जात होती तेव्हा श्रीकृष्णाने नकली सूर्यास्ताचं दृश्य निर्माण केलं, जेणेकरून जयद्रथ मैदानात येईल आणि अर्जुन त्याचा वध करू शकेल. ही होती रणनीती आणि मनोविज्ञान यांची अद्वितीय सांगड. एक अशी खेळी जी केवळ बुद्धिशक्ती आणि दूरदृष्टी असलेलाच खेळू शकतो. तो श्रीकृष्ण प्रत्यक्षात सेनापती नव्हता, पण त्याच्या अनुपस्थितीत एकही पाऊल पुढे टाकणं अशक्य होतं. श्रीकृष्णाला ना कोणतं राज्य हवं होतं, ना सत्ता, ना वैभव. त्यांची एकच इच्छा होती, न्यायाची आणि धर्माची अढळ स्थापना. त्याने स्वतः कधीही शस्त्र उचललं नाही, पण प्रत्येक योद्ध्याच्या मनात धैर्य, विवेक आणि श्रद्धेची मशाल तेवती ठेवली. तो रणात नव्हता, पण प्रत्येक विजयामागे त्याचा विचार होता, प्रत्येक पराभवामागे त्यांचे नियोजन. म्हणूनच श्रीकृष्ण केवळ भगवान नव्हते, ते होते रणनीतीचा कृष्ण, धर्मयुद्धाचे अदृश्य सेनापती.
महाभारताचं युद्ध इतिहासात घडलं, पण श्रीकृष्णाची रणनीती आजही आपण जीवनातल्या प्रत्येक संघर्षात अनुभवतो. तो फक्त रथाचा सारथी नव्हता, तो होता सत्याचा मार्ग दाखवणारा, धर्माचं दिशादर्शन करणारा खरा मार्गदर्शक. प्रश्न पडतो, महाभारताच्या युद्धाचा खरा सूत्रधार कोण होता? उत्तर केवळ एकच, श्रीकृष्ण. आणि आता तुमचं मत सांगा, जर श्रीकृष्ण स्वतः युद्धात प्रत्यक्ष उतरले असते तर काय झालं असतं? धर्म वेगळ्या मार्गाने जिंकलं असतं का, की युद्धाचं स्वरूपच बदललं असतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.